मी रामराव महाराज भाटेगावकर। सेवालाल महाराजाची 285वी जयंती उद्याच्या फेब्रुवारी 15ला होऊ घातलेली आहे। सेवालाल महाराज म्हणजे ही फार मोठी व्यक्ती होऊन गेली। ते एक क्रांतिकारी होते, ते एक योद्धा होते, एक विचारवंत होते आणि समाजसुधारक होते। सेवालाल महाराजाचा जन्म 15 फेब्रुवारी 1739ला झाला आणि एक सामान्य कुटुंबामध्ये झाला। सेवालाल महाराजाचे वडील भीमा नायक, त्यांचे आजोबा रामजी नायक, याडी धर्मणी यांच्या पोटी जन्म घेतला आणि पूर्ण देशभर त्यांनी लदेणीच्या निमित्ताने मार्गक्रम भ्रमण केलं। सेवालाल महाराज म्हणजे हे एक प्रकारचे संशोधक होते, विचारवंत होते, वैज्ञानिक होते। सेवालाल महाराजांनी काही काही गोष्टी अशा सांगितलेल्या आहेत की त्या कुठे ग्रंथात सापडणार नाही, पुराणात सापडणार नाही, वेदमध्ये सापडणार नाही। सेवालाल महाराजाची उंची जर मोजायची असेल, सेवालाल महाराजांनी सांगितले, रपिया कटोरो पाणी बकिये, म्हणजे त्यावेळेला सांगितले की पाणी हे पाण्याचं दुर्भिक्ष होईल आणि पाणी हे विकल्या जाईल, ते आज सत्य झालेले। सेवालाल महाराजांनी सांगितलं, मलकेर वात पलकेम किये। सेवालाल महाराज असताना त्यावेळेला टेलिकम्युनिकेशन कुठलं साधन नव्हतं, पण सेवालाल महाराजांनी सांगितलं की मलकेर वात पलकेम किये म्हणजे आज IT, आज MIT लोकाला आज दिसलेलं आहे। सेवालाल महाराजाची ख्याती एवढी मोठी आहे, ते गो सेवा करणारे माणसं, जनतेची सेवा करणारे माणसं। सेवालाल महाराजांनी सांगितलं, कोर गोरून साई वेस, कोर म्हणजे बंजारा, गोर म्हणजे इतर, म्हणजे नॉन बंजारा। कोर गोरून साई वेस, बालबच्चान साई वेस, किडी मुंगीन साई वेस, ढोर जिनगानीन साई वेस। एवढा मोठा विचारवंत गौतम बुद्धांनी सांगितलं, अतो दीपो भव। गौतम बुद्धाच्या विचाराला पुढे घेऊन सेवालाल महाराजांनी सांगितलं, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वतः उजेड पाडू शकता, तुम्हीच प्रगती करू शकता, तुम्हीच शिखरावर जाऊ शकता. कोणी कोणाला भजायचं नाही, कोणी कोणाला पूजायचं नाही, कोणी कोणापेक्षा मोठा नाही. सेवालाल महाराजांनी सांगितलं, माझ्या गोष्टीवर ध्यान द्या. त्यांनी सांगितलं, जाणजो, छाणजो, पच मानजो. तुम्ही कोणती ती गोष्ट जर समजा आली, त्याच्यावर तुम्ही जाणा, त्याच्यावर विचार करा, नंतर त्याची अंमलबजावणी करा. असे आमचे सेवालाल महाराज होऊन गेले. त्यांची समाधी पोहरागडला आहे. दरवर्षी रामनवमीला त्याची यात्रा भरते. यात्रेच्या निमित्ताने सेवा पूर्ण देशातून या ठिकाणी लोक येतात. सेवालाल महाराजाचा विचार जर बंजारा समाजच नव्हे तर सर्व धर्मीय समाजाने जर समजा मान्य केलं तर समाजामध्ये फार मोठी प्रगती होईल. सेवालाल महाराजांनी सांगितलं, पाच पारा सांगितलं. पाच पारा म्हणजे पाच प्रतिज्ञा सांगितल्या. दारू पिऊ नको, चोरी करू नको, कोणाला फसवू नको, कोणाला धोका देऊ नको, असे पाच पारे सांगितले. जे गौतम बुद्धांनी सांगितले की पंचशील सांगितलं, सेवालाल महाराजांनी पाच पारे सांगितले. सेवालाल महाराजाचा विचार जर समजा आम्ही केलं तर सेवालाल महाराजासारखी व्यक्ती आजपर्यंत मी स्वतः 1000 शास्त्रज्ञाचं मी काय म्हणतो थेसिस आणि थेरी वाचली आणि सेवालाल महाराजाला मी कंपॅरिझन केलं तर सेवालाल महाराज या जगातल्या संशोधनवाल्याचा शिरोमणी आहे. म्हणून एवढंच आम्ही गर्वानं सांगू शकतो, नम्रतेनं सांगू शकतो की सेवालाल महाराजाची जे आमच्या समाजाने जे जे काही पुस्तकं निघालीत, भजन कीर्तनामध्ये सेवालाल महाराजाचं नावाचा उल्लेख जास्त करावा आणि त्याची कीर्ती करावी आणि समाजाला पुढे न्यावं, एवढीच विनंती. जय सेवालाल.
सर्वांना माझा जय सेवालाल. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त यावर्षी फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. या प्रसंगी आताच रामराव महाराजांनी सांगितलं की सेवालाल महाराजांचं विचार आणि त्यांचं कार्य अतिशय महान आहे. महाराजांनी सांगितलं की याची तोड या जगामध्ये दुसरी कोणतीच नाही. एवढा महापुरुष सेवालाल महाराजसारखा झाला नाही. हे विज्ञानवादी होते, अंधश्रद्धाविरोधी होते, कर्मकांड विरोधी होते आणि ते बालब्रह्मचारी आणि आयुष्यभर अहिंसेचा त्यांनी स्वीकार केला आणि त्याचा प्रचार केला. सर्व समाजामध्ये हाच विचार त्यांनी सांगितला. संपूर्ण भारतभर, भारताच्या बाहेरसुद्धा त्यांचं कार्य आहे. तर एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की बंजारा समाजच सेवालाल महाराजाच्या विचाराला विसरून इतर परंपरेमध्ये जाण्याचा प्रयत्न करून राहिले आहेत. तर आम्हाला काहीच गरज नाही, संपूर्ण बंजाऱ्याला सेवालाल महाराजाच्या विचारानेच चालले तर संपूर्ण आम्ही प्रगती करू शकू आणि हाच शांतीसाठी सेवालाल महाराजाचा संदेश आहे.
जय सेवालाल. संत शिरोमणी सेवालाल महाराज हे जागतिक दर्जाचे तज्ज्ञ होते.
सेवालाल महाराजांनी कधीही भेदभाव कुठल्याही प्रकारचा ठेवला नाही.
त्याच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी कोणालाही असं टोचून किंवा असं वावगं बोललेलं नाही.
महाराजांनी आता सांगितलं, कोरे गोरेरो साईवेस, कोर म्हणजे नॉन बंजारा, गोर म्हणजे बंजारा.
त्यांनी गो सेवा केली, समाजाला वर आणण्याचा प्रयत्न केला.
तर नॉन बंजाराचा अगोदर साईवेस म्हणजे त्यांचं भलं हो, नंतर बंजाराचं भलं हो, असं म्हणणारे महाराज होते.
आज त्याच गोष्टीचं जर आचरण केलं समाजाने तर भरपूर उन्नती होईल.
म्हणजे वैश्विक विचार त्यांचा होता.
व्यसनापासून मुक्त राहा, व्यसनाधीन मुलाला शिक्षण द्या, कोणाला भजू नका, कोणाला पूजू नका आणि कर्माला चुकू नका.
वसुधैव कुटुंबकम जे एक वेदवाक्य आहे त्या पद्धतीनं सेवालाल महाराज वागले आणि त्यांनी ही शिकवण समाजाला शिकवली.
कर्म तुम्ही चांगले केले तर तुमचं भविष्य चांगलं राहील.
हे विचार आता समाजाला.
या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत.